शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय.
कभी इधर से कभी उधर से,
कभी इधर से कभी उधर से,
गुस्सा है गुर्राता है,
गुस्सा है गुर्राता है,
कल जहले की मद लहरों को,
कल जहर की मद लहरों को
कंधे पाव लगाता है,
कंधे पाव लगाता है,
न्योता देता महाकाल को,
न्योता देता महाकाल को.
अपनी मौत बुलाता है.
चालू. पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला आणि आपल्या लोकांना जात विचारून आपल्या पुरुषांना मारलं आणि बायकांना जिवंत ठेवलं. पण बायकांचं ज्या बायकांचं ज्या महिलांचं सिंदूर पुसलं त्या बायकांचा आज या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांनी सिंदूर ऑपरेशन करून चिटकूभर चुटकीभर सिंदूर की क्या किंमत होती है पाकिस्तान को बता दिया है. घरात घुसून मारलं आणि अजून इथून पुढे पाकिस्तान शहाणं झालं नाही तर या आतंकवाद्यांचे सगळे अड्डे उद्ध्वस्त करून पाकव्याप्त काश्मीर भारतात घेतल्याशिवाय मोदी स्वस्थ बसणार नाहीत. आणि ज्या दिवशी पाकव्याप्त काश्मीर भारतात येईल त्या दिवशी हे सगळे दहशतवादी कुठं पळून जातील याचा सुगावा सुद्धा लागणार नाही. आणि म्हणून भारतानं आणि भारतीय सैन्यानं केलेली कारवाई, पाकिस्तानच्या उरात धडकी भरवणारी ही कारवाई आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. इथून पुढच्या काळात जर अशाच अतिरेकी कारवाया चालू झाल्या तर पाकिस्तान पूर्ण उद्ध्वस्त केल्याशिवाय भारत स्वस्त बसणार नाही, असं या देशाला प्रधानमंत्री यांचं नेतृत्व मिळालंय. मोदी है तो मुमकिन है अशी परिस्थिती करून आणि सगळं जग भारताच्या बाजूने उभं करण्यात आदरणीय नरेंद्र मोदींना यश आलेलं आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय.